डॉली कुठं चालली? कुठं नाही, माझ्या रूममध्ये जाते. हा जाय. मी म्हटलं का बाहेरच चालली का कुठं? नाही, तूच तर म्हटलं ना आज कुठं नाही जायचं, तर आज कुठं नाही जात, आज घरीच आहो. हो जाय मग, कर आराम. ओके. बिंदू हे बाय. हो आते बाई. डॉलीले म्हणतो जरासं समजून सांगते, जरासं समजाव तिले. हा का पाहुण्यानं काही विचारलं, जेवढं विचारलं तेवढंच बोलायचं, नाही तर अशी बोला नाही खरा खुरा खरा खाय तर कनी ते बिचकून जाते न पाहुणे का पोरगी कशी बोलते बा असं वाटन ते का तोत्रीच आहे काय म्हणून. हो हो आत्याबाई, मी सांगतो ननदबाईला समजावून, समजून घेते ननदबाई. तर एवढे दिवस झाले आले इथं ननदबाईचं बोलणं सुधारलं नाही, आता एका दिवसातच बोलणं सुधरण काय ननदबाईचं? किती समजावून सांगितलं तरी. अहो माय माझे ललिता, बोलणं सुधरवाले नाही म्हणत मी तिचं, तिले म्हणतो कमी बोलायचं, त्याईले समजलं नाही पाहिजे का बा अशी बोलते पोरगी म्हणून. आता तिचं बोलणं सुधारणं सुधरान धीरे धीरे, आपल्या म्हणण्यानं होईन का ते? हा आपलं बोलणं तिच्या कानावर पडन, ते बोलता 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 ते बोलायला लागन आपल्या वाणी. कधी शिकन ननदबाई? ननदबाईले बोलणं सुधरवायचंच नाही येते, तसंच बोलायचं आहे खरं खुरं काटू कुटू. नाही तर आठ पंधरा दिवसात तर माणसाचं बोलणं बदलून जाते, बोली भाषा बदलून जाते, जसं लोकात राहिलं तसं बोलणं येते. ललिता हे पाय, गोष्ट अशी आहे का ननदबाई फॉरेनले तिकडे किती मै किती म्हणजे चार पाच सहा साल तिकडेच राहिल्या, तर त्याला तिकडचंच बोलणं आलं. आता इकडे जेव्हा त्याचं रम रमता रमता बोलता बोलता त्याची जीभ रमन, तसं तसं त्याला आपल्या इकडलं बोलणं म्हणजे स्पष्ट बोलत जातील त्या. तर एका एकीच होते काय काहीतरी बोलता ललिता तू बी काही बी बोलते हे चाबरी, बोलणंच नाही समजत. जाय ते भांडे गिंडे असन घासाचे ते घासून घे, पाहतो आम्ही इथे सगळं. घासून राहिली काजल भांडे, मी स्वयंपाक केला धाव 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 सारायले दिलं हाता हातीमध्ये, आता काय भांडे बी मीच घासू? आता भांडे घासून राहिली काजल. बरं तू दुसरं काही करून घे मग, अजून काही आणायचं आहे का तर ते पाहून घे. शेंगदाणे घे हाय म्हणतं पण पाहून घे असं नसन तर आता होऊन जाते अन्न, अजून फोन करन त्याले तर. हा पाहतो पाहतो. जसं ह्याच हुशार आहे दोघे जणी, सासू सुना मोठी आणि एक सासू, आम्ही तर अडाणीच आहो. ते काजललाही तसंच समजते तर अडाणी, मलाही तसंच अडाणी समजते, आम्ही तर अडाणीच आहोत. तशा ह्याच दोघी जणी हुशार आहे घरामध्ये. जाय बरं तू तिले कपडे गिपडे कोणते घालायचे काय ते सगळं समजावून सांग बरं तिले. जाय काजल, हे काजलले म्हणतो माय डलीले. आत्या बाई, बिंदू ताईनं समजावल्यापेक्षा तुम्हीच काऊन नाही समजावत? तुम्ही तर तिची आई व्हा. हं? आईचं बोलणं तर लवकर समजावून घेते कोणतीही पोरगी, वहिनीचं तरी कानी मनी नाही घेत, काही बी बोलते म्हणून हे, तर तुम्हीच समजावा ना. बिंदूले ताईले कायले म्हणता? माय ऐकन का ते? हा बिंदूचं ऐकते राकेश बी बिंदूचंच ऐके लग्नाच्या पहिले, जशी बिंदू म्हणे तसाच करे तो. आणि काही बी विचारायचं असलं ना तर बिंदू वहिनी वहिनी वहिनीलेच विचारे, आणि तसंच हे डालीचं बी आहे, ते माय नाही ऐकते. मी काय समजावू बापा तिले, काय मलेच नाही येत तर काही तो, म्हणून बिंदूले म्हणतो. ललिता मी बरोबर समजून घेतो, मी बरोबर समजावून घेतो. राकेश बापूजीले बी मॅच समजावलं आणि मदन बापूजीले बी मीच समजावून, मदन बापूजी बी काही बी विचारायचं असलं ना लग्नाच्या पहिले मलाच विचारे, डाली ननद बाईले बी मी बरोबर समजावून घेतो. तू टेन्शन नको घेऊ ललिता, तू काही टेन्शन नको घेऊ. जा तू ते काय आहे काय नाही, कोणतं करायचं काय काम, ते साफसफाईचं ते करून घे. हो प्लेटा गिटा आहे का नाही आहे ते पाय, नवीन सेट काढते, धुवून धावून ठेव नवीन सेट, प्लेटायचा कपायचा नवीन सेट आणि काढजो, नाही तर बस पाहुण्यामध्ये देशील एक वेगळा आणि एक वेगळा, वेगळे वेगळे कप, दांड्या तुटलेले काठं तुटलेले. नवीन सेट काढजो, काढून ठेव नवीन सेट आणि धुईधाय करून ठेव, ते कांदे गिंदे कापून ठेव, मिरचे गिरचे. बरं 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 करून ठेवतो, सारं करून ठेवतो शाहीने बनाच्या. काऊन ललिता ताई काय झालं, तुमचं मूड काऊन ऑफ आहे? काय तर हो काजल, आपल्याला जसं काही मले तुले जसं काही समजतच नाही तशाच वाणी करते. हा का हे बिंदुले तर जसं घाडच समजते, घाडीत शायनी होऊन गेली ते. काऊन काय झालं तर काही बोलले का तुम्हाला बिंदुताई? काय बोलन ते मेंढी, ते बोलते काय? हा जसं सासूबाई सांगते तशी तशी करते, जशी घाडी शायनी झाली ते आणि तिलेच समजते आणि सासूबाईले आणि मोठ्या जाऊबाईले दोघेलेच तर समजते या घरामध्ये. आपण दोघे तर जसं काही अडाणीच हाव, आता शावाने आपल्याला काही विचारत नाही काही नाही, आपल्याला फक्त स्वयंपाक करा, हा काय संपलं ते सांगा, एवढंच आहे फक्त. काय झालं तर ननदबाईले पाहुणे पाहायला येऊन राहिले का नाही, बिंदुताईच्या रिश्त्यातलेच होय म्हणते, बिंदुताईनंच ते सांगितलं, म्हणजे बिंदुताईची जे बहीण आनंदपूरला राहते का नाही तिच्या गावातलं आणून राहिले ते तिची बहीण, तर एवढी अशी शायनी समजून राहिली स्वतःला बिंदुताई का बस तेलेच काय आता समजून राहिलं तशावाने. तर ललिताताई बिंदुताई हुशार आहे, मोठ्या आहे, समजदार आहे, आणि त्याच्या रिश्त्यातले पाहुणे बोलावून राहिले ना त्या, तुम्ही सांगितलं काय कोणता पाहुणा? नाही नाही सांगितला. मग तर माझ्या देखणीत आहेच नाही तर मी काय सांगू मग? काहीतरी काही बी कोणाला काही सांगून देऊ काय? मग राहू द्या, जसं होते तसं पहा. आपण काय तुम्ही काय तुमचा जीव झाडता हो ललिताताई? अहो जीव नाही झाडत, तुले नाही समजत, तुला मॅट आहे. काय ना मी मॅट आहे ललिताताई, सारे कामं करतो, सगळं घेऊन घर घेऊन चालून राहिले ना, काय ना मी मॅट आहे. फालतूच तुम्ही स्वतःचा जीव झाडता फालतूचे विचार करून, काय ना तरी एवढा विचार करता. अहो काजल तुले नाही समजत, हे पाय जर हे लग्न झालं का नाही बिंदूच्या मताचं तर बिंदूचीच गाडी वाई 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 होईन ह्या घरामध्ये. बिंदू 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 बिंदूच काय हा ना काय नाही, आपल्याला तर जसं भाजीपाला समजून ठेवून हे हे लग्न जर झालं तर बिंदूनं पाहून दिलं, बिंदूनं पाहून दिलं असं करून समोर समोर बिंदूले, समोर समोर बिंदूले, त्या लग्नाच्या वेळेस बी तसंच काही बी राकेश बापूजी बिंदू वहिनी, राकेश बिंदू वहिनी असंच करे. मला तर काही विचार नाही, मला विचारत नाही ना म्हणून मी तशी करतो गड्या, नाही तर मी काय मला शौक नाही असं करायचा. आणि असं गोड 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 राहतं मला बी कंटाळाच येते, फालतू गोड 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 काय गोड गोड राहत बसायचं हो, सातरच नाही वाटत. जरासा मिरची मसाला पाहिजे जीवनामध्ये, घरामध्ये तर बरं वाटते जरासा सन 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 असलं का. <laughs> काय ललिता ताई तुम्ही बी असाच येते बा तुमचा, तुमच्याकडून शांत राहणं नाही होत नाही. काय करू माझा स्वभावच तसा आहे, मले मले खटकतेच कोणत्या बी गोष्टी, काय करू मी? थांब आता, आता मी हे लग्न तर होऊच नाही देत काजल, काही करतो मी हे लग्न होच नाही देत. हे लग्न जर का झालं ना तर बिंदू बसून जाईन राजपाटावर, आपण राहू खालच्या खाली ती हवा मारत. जाऊ द्या ललिता ताई, होऊ द्या, चांगलं होत असलं तर तुम्ही कायले टांग उडवता कोणाच्या मधात, चांगलं असेल तर होऊ द्या ना, तुम्ही कायले तुमचा जीव झाडता फालतूचा, आता राहू द्या, जसं होते तसं होऊ द्या, आपलं काम करा आणि चुपचाप राहा बस.
आपले नवरे आहे ना आपल्या हातात, बस झालं, दुसऱ्याचं काय करावं लागते? हं? हो हम्म काजल तुले तर लय ज्ञान आहे व. हा मी एका लेकराची माय झाली, मला एवढं ज्ञान नाही, तुले तर आतापासूनच ज्ञान आहे. वारे वा, माझा नवरा बी माझ्या हातात नाही, काय करतो तू, काय सांगू तुले. काऊन व ललिता ताई, मदन भाऊजी तुमच्याच तर कैनावरून इथून घर खाली करून गेले होते. आ वेगळं राहू म्हटलं तुम्ही तर भाऊजी कसे तुमच्या मागं आले होते, मग काय म्हणतात तुमच्या हातात नाही म्हणता, तुमच्या हातातच तर आहे मदन भाऊजी. इथं तर माय माय वांदे आहे. हं, कसे दोन चार दिवस कसे फालतू नाराज नाराज राहिले होते माझ्या संग. ते काय झालं होतं तुमच्या मधामध्ये, तो सांगत नाही ना तो राकेश सांगत, मला तर माहीतच नाही बापा. काऊन आता आठवली मला, काऊन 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 राकेश बापूजीला काय झालं होतं? आणि तू माहेरी गेली तर एकदम घ्यायला बी येऊन गेले, अजून चांगले बी झाले. काही नाही काही नाही ललिता ताई, जाऊ द्या, असो त्याला कोणत्या गोष्टीचा राग आला असं, आमचं पर्सनल होय निजी. बरं बापा चला तर मी जरासं तिखट मीठ लावतो ननद बाईले. तू ना भांडे घासले काय? पोचा लावायचा असेल, झाडू पोचा. झाडू लावला ताई मी, पोचा बाकी आहे. बरं मी पोचा लावून घेतो आता, आणि मग दिले ननद बाईले लावतो लिंबू मिरची, आणि काय म्हणते लिंबू मिरची म्हणतो तिखट मीठ. <laughs> काय ललिता ताई तुम्ही बी बा. बोला वहिनी, काय काम होतं? डॉली हे पा, तुम्ही तुमचं बोलणं बदलावा, म्हणजे तुम्ही क ले ख म्हणता ना, ख नाही म्हणायचं, क असं काय काम होतं, काय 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 काय, ख ख ख ख नाही, काय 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 असं म्हणायचं. खाय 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 नाही, काय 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 काय. जाऊ द्या वहिनी, मला नाही जमत, मला जसं जमते तसं मी बोलतो. बरं ठीक आहे, जाऊ द्या, तुम्हाला बोलता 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 येईल. पण हे पहा डोली, आज पाहुणे पाहायला येते हं? तर माझ्या रिश्त्यातलेच आहे, म्हणजे मा नात्यातलेच आहे. माई जी बहीण आहे का नाही, माई मावस बहीण, तिच्या गावची आहेत, हे घेऊन येऊन राहिली. तर पाहुण्यानं तुम्हाला विचारलं नाव काय बाई, तर फक्त नावच सांगा, जेवढं विचारलं तेवढंच बोलायचं, जास्त नाही बोलजा. हं? ठीक आहे वहिनी, मी जेवढं विचारन तेवढंच मी बोलन, जास्त नाही बोलन. ठीक आहे, तुम्ही जसं म्हणाल तसं. आणि अजून साडी जमते तुम्हाला? साडी घातली होती कधी तुम्ही? नाही नाही, मी कधी कधी साडी नाही घातली, मला जमत पण नाही, मला हाताळता पण येत नाही साडी, मला जमतच नाही, कधीच नाही घातली. तर तर डोली पाहुणे पाहायला येईन ना, तर तुम्हाला साडी घालूनच त्याच्या समोर जावं लागेल. नाही वहिनी, मला नाही जमत, मला जमणारच नाही, असं काही नका सांगू मला, मी माझा ड्रेस घालन, पण मी घालून दिली तर नाही जमणार काय? फक्त पाहुणे राहीन तोपर्यंत, आणि मग काढून टाक जा लागन तर चेंज करून टाक जा. ठीक आहे वहिनी मग. आणि डॉली हे बघा, मुलगा ना एकदम चांगला आहे. हं? माझ्या बहिणीनं सांगितलं मला, मस्त पोरगा आहे आणि पोराचे मायबाप वगैरे सगळं तुमच्याच लायकीचं आहे. तुम्ही तिथं हो म्हणाल ना, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, एकदम मस्त आहे, मा हातात आहे सगळं. तुम्ही फक्त हो म्हणा, तुम्ही फक्त पोराले पसंत कर जा, मग सगळं आपण मस्त पाहू. ठीक आहे वहिनी, ओके ओके, पाहू आपण, बघू. आणि तिथं एवढी पण मोकळी काय तुम्हाला नंतर लग्नानंतर तुम्ही जे काही करू इच्छितात हे सगळं तुम्हाला करायला भेटन, म्हणजे ते मना नाही करतील. पोराचा मुलाचा जो बाप आहे ना सरपंच आहे म्हणते, आणि मुलाची मम्मी पण एकदम चांगली स्टँडर्ड आहे म्हणते, चांगले सगळं चांगलं आहे, खूप छान आहे, मस्त आहे. आणि ते गाव, आणि तिथं त्या गावामध्ये तर तुम्हाला जरा बी म्हणजे असं परेशानी नाही होणार. माझी स्वतःची बहीण तिथं राहते तर ते तुम्हाला सांभाळून घेईल.
ठीक आहे ना वहिनी? ओके ओके वहिनी, चला मग ठीक आहे, येते मी. हां, ओके वहिनी, ओके. ननदबाई, अरे या या वहिनी, खम खम अ, खम बघानी. काय काय करून राहिले होत्या ननदबाई? खाई नाही वहिनी, खाई नाही खरंच, बोला तुम्ही. हो ननदबाई, मी काय म्हणतो, तुम्हाला पाहुणे पहाटे येऊन राहिले. हां, तर हे पहा, मी तुम्हाला सांगतो, कोणाच्या जोर जोर जबरदस्तीनं तुम्ही हो नको म्हणजा. तुम्हाला पसंतच पडन तेव्हाच तुम्ही हो म्हणजा, नाही तर बिलकुल नाही म्हणजा. साप हजार पोरं भेटते. हं? तुमची लायकी चांगली आहे, तुम्ही शिकल्या सवरले आहे, स्वभावानं चांगले आहे, सगळं तुमचं चांगलं आहे, सगळं तुम्ही परफेक्ट आहे, नंबर वन आहे. तुम्हाला तुमच्या तुमच्या मागं तर तुमच्या समोर तर लाईन लागन पोराची, असे असे पोरं भेटन चांगले चांगले सरकारी नोकरीचे. तर तुम्ही बिलकुल पसंत पडन तेव्हाच हा हा म्हणजा, नाही तर बिलकुल नाही म्हणजा. ठीक आहे वहिनी, मी तसंच खरन, मला पसंत पडन तेव्हाच मी हो म्हणन, नाही तर मी नाहीच म्हणन. हा बरोबर, तुमचं तुम्हाला तुमच्या जीवनाचं तुम्हाला स्वातंत्र्य आहे. तुमच्या जीवनात कोणता जीवनसाथी आला पाहिजे हे तुम्ही ठरवा, दुसरे कोणी नाही ठरवणार. You R right वहिनी, you R right. मी असंच खरन. मग कसं तर ननदबाई, जीवन लग्न म्हणजे काय खेळ होय काय? आज जीवनाचा जीवनाचं सूत्र वय लग्न म्हणजे. मग जीवनभर पस्तावत राहा लागते. एक वेळा झालं लग्न का डबल मग ते तसंच होते. म्हणून म्हणतो ननदबाई, कोणाच्या जोर जबरदस्तीनं तुम्ही हो नको म्हणा. तुम्हाला पसंत पडन तेव्हाच हो म्हणा, नाही तर बिलकुल नाही म्हणा. हं? दुसरा पाहू आपण. ओके ओके वहिनी, ओके. आणि तुमची मर्जी तेवढं बोलता तुम्ही. हं? पोराले विचारता सगळं, शिक्षण काय ना, त्याचं बॅकग्राऊंड सगळं विचारता तुम्ही. चहा पाहुणे आले, चहा पोहे झाले का मी स्वतः बोलन म्हणतात का पोरा पोरीले बोलायचं आहे म्हणून एक एकांतात, हं? तर तुम्ही आणि ते पोरगं कोणतं होय तर रूममध्ये जा जा आणि सगळं त्याला विचार जा. हं? पूर्ण लग्नाच्या पहिलेच क्लिअर करून टाक जा. लग्नाच्या पहिले काय ना, हो मनाच्या पहिले क्लिअर सगळं एकदम ओपन असं विचार जा आणि तेव्हा कुठं हो म्हणजा तुम्ही. हं? राईट वहिनी, राईट, ओके, मी असंच खरं. बरं ठीक आहे, हेच मला सांगायचं होतं बा ननदबाई. आम्हाला काळजी आहे तुमच्या जीवनाची, म्हणून तुमचं जीवन खराब नाही झालं पाहिजे म्हणून मी तुम्हाला सांगायला आली बा. आता तुम्ही एवढं करजा फक्त, हं? मी जसं म्हणन तसं करजा. हं? ओके वहिनी, ओके, तसंच खरं मी. बरं चला ठीक आहे, आराम करा तुम्ही आता थोडासा. फ्रेश दिसलं पाहिजे तुमचं चेहरा, असा फ्रेश दिसला पाहिजे पाहुणे समोरून, असा पडला लटकला चेहरा नाही दिसला पाहिजे काय. आराम करा थोडासा. ओके ओके वहिनी, ठीक आहे. जमलं आता. हिचं असं बोलणं ऐकून पोट्ट पैतेच कोणतं होतं, खम्म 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 करून <laughs> एक मिनिटही थांबत नाही.